विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः. प्रभु रामचंद्र नमो नमः. चिंता न करी रघुनाथा, चिंता दुःख नेरी सर्वथा, चिंतेने बाण हृदयी घेता, दुःखावस्था निवार.
वासुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनीपुत्र हनुमान, सद्गुरुच्या चरणी मस्तक ठेवून कथेला सुरुवात नाही का? बसलेले माझे सर्व गुरुबंधू, सगळ्याला नमस्कार करून कथेला सुरुवात. गोड कथा आहे महाराज, नाही का? मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, नाही का? सगळ्या संत महात्म्याला नमस्कार करून कथेला सुरुवात. गोड कथा आहे महाराज, नाही का? आता या ठिकाणी रामपूर माणसा देवा चिंता, चिंता बरी नाही. आणि चिंता म्हणजे देवा तुम्हाला लागली नाही का? हो, माणसाला लागली आहे की देव आहे, देवाला लागली चिंता. कशी कशी लागली? आता एक 7-8 वय आता त्या 7-8 वयामध्ये चिंतेचं सांगलेलं आहे. आता ऐकायला मी ते बोला.
चिंता संचरल्या हो शरीरी, सुख नेरी तिळभरी, लागता चिंतेची लहरी, सुरासुरी कापी दे.
बरोबर, मीच केले दूर, मीच केले. आता मला चिंता असणाऱ्या शरीराला लागल्यावर काही गोड लागत नाही, हो, कुठं मन लागत नाही, नाही का? हे चिंता अशी अनिवार्य आहे, सुरासुरी देव दानव मानव सगळ्याला जर चिंता लागली तर महाराज हे चिंता असल्या शरीराला जाते आणि चिता माणसाला जाते, नाही? चिता माणसाला जाते आणि चिंता या शरीराला जाते. म्हणून रामा, जे चिंता करायचं कारण नाही, काय आहे पुढची वेळ बोला.
सुख नेरी राजभवन, सुख नेरी भोगायतन, दारा पुत्रादी धन,
हा,
सुख जाण न देती.
तर महाराज चिंता असणारी लागली लागूच नव, लागल्यावर महाराज राजभवन आहे. राजाचं भवन कसं असते? आता महाराज तिथं काय कमी आहे का? काहीच कमी आहे, पण त्या राजाचं राज्य गोड लागत नाही. फुलाच्या गादीवर झोपिलं तरी त्याला झोप येत नाही. कारण आहे, काय कारण आहे? चिंता महाराज. मग चिंता असणारी अशी अनिवार्य आहे. तर महाराज असे मिळाला बरं काय जायचे म्हणतात, अशी चिंता रामा बरी न बरं, असे त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
सुख देवी धन संपत्ती, सुख देवी सकळ संपत्ती, सुख निधी यस किरते,
हो हो हो, वा वा, हा हा.
चिंताच ते प्रवेशता.
महाराज चिंता असणारी राजभवना सुख नाही, कशा सुख नाही महाराज. काही द्रव्य जर मोही टाकलं त्याला ते सुद्धा त्याची आवड वाटत नाही. अशी चिंता असणारी अनिवार्य आहे. या जीवाला बरं का खलास करण्यावाली चिंता आहे. तर चिंता असणारी देवा तुम्ही करू नका बरे, असे त्या ठिकाणी बोलू लागले म्हणतात.
आणि परमानंदाचे समग्र चिंतेने जाळिले देवाचो फेर, चिंतेने परमार्थाचे घर निरंतर उदसे.
हा महाराज चिंता असणारी कसं आहे? अहो वन आहे, वन असणार म्हणजे फुल प्रफुल्लित आहे, प्रफुल्लित आहे, पण चिंता असणार त्याला गोड लागत नाही. कशामध्ये त्याचे बघा जीव लागत नाही, अशी चिंता असणार बघा कशामध्ये त्याचं मन रमत नाही, अशी ते चिंता असणारी अनिवार्य आहे म्हणतात.
परमात्म्या श्री श्रीरामचंद्र चिंतेने केलासी कैल केलासी कंकर, इतराचा कायसा विचार, चिंता दुस्तर श्रीरामा.
ए म्हणजे रामा देवाचा देव राम आहे नाही का? देवाचा देव राम, आणि त्याला चिंता लागली. मग इतराचा तुमचा आमच्या काय लागेल का पार? काय पार चालेल नाही का? महाराज अशी चिंता असणार अनिवार्य आहे. देवाला सुद्धा चिंतेनं सोडलं नाही, देवाला सुद्धा महाराज घेरलेलं आहे त्या चिंतेनं. तर या इतराचा पार म्हणजे या जगाचा काही त्या ठिकाणी पार चालणार नाही म्हणतात. अशी चिंता अनिवार्य आहे.
ते चिंतेचा समूळ लाहो, करते तुझे नाम पाहो, एवढा तुझा नाम निर्वाहो, महाभावो श्रीरामा.
आता महाराज त्याला तर का चिंतेनं रामाला असं घातलं आणि राम असताना चिंतेमध्ये पडला नाही काय? आता देवाला मला चिंता लागल्या, देवाला जे भोग भोगावा लागला तर मनुष्याला भोगावा लागेल की नाही, तो त्याच्या मागे सुद्धा येईल की नाही, अशी चिंता असणारी आणि मला हे म्हणतात
समूळ चिंता सांडून पाही, स्वरूप रूपी सावध होई.
हो.
सौमित्रासी भय नाही, प्रतिज्ञा पाही हे माझी.
हा. ए रामा, चिंता बरी नाही म्हणजे समूळ असा तू आपल्या आपल्या शोधून पाय नाही काय, तू आपल्याला शोध करून पाहायची चिंता बरी आहे का नाही काय. मग समूळ आता छेदन करून टाक त्या चिंतेचा आणि सावध होय बरं का रामा. असे त्या देवाला भक्त मंडळी म्हणतात सावध होय, सावध होय, सावध होय बरे.
आता जाऊन सत्वर आणोळी औषधी संभार, शेने उठविन स्वमित्र, प्रतिज्ञा साचार हे माझी.
हा बार देवा तू चिंता सोडून दे, चिंता सगळी सोडून दे आता.